धन्यवाद. माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. मी एक घटस्थापनेवर आधारित गीत लिहिलं आहे, ते गाणार आहे गाणार आहे. गीताचं नाव आहे सावळी मूर्ती अंबाबाईची. तर ऐका. सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची, सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची, ओढ लागली मला तिच्या दर्शनाची, ओढ लागली मला तिच्या दर्शनाची. नवरात्रीत घटस्थापना झाली आईची, नवरात्रीत घटस्थापना झाली आईची. पहिली माळ आई नागिलीच्या पानाची, पहिली माळ आई नागिलीच्या पानाची. सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची, सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची, ओढ लागली मला तिच्या दर्शनाची, ओढ लागली मला तिच्या दर्शनाची. दुसरी माळ गाई गुलाब जाई जुईची, दुसरी ग माळ आई गुलाब जाई जुईची. वेणीला गजरा आणला फुले मोगऱ्याची, वेणीला गजरा आणला फुले मोगऱ्याची. सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची, सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची, ओढ लागली मला तिच्या दर्शनाची, ओढ लागली मला तिच्या दर्शनाची. तिसऱ्या दिवशी माळ बेलाच्या पानाची, तिसऱ्या दिवशी माळ बेलाच्या पानाची, हृदयात भक्ती दाटली ग अंबाबाईची, हृदयात भक्ती दाटली ग अंबाबाईची. सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची, सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची, ओढ लागली मला तिच्या दर्शनाची, ओढ लागली मला तिच्या दर्शनाची. चौथी माळ घातली दूरवांच्या जुड्याची, चौथी माळ घातली दूरवांच्या जुड्याची, चरणी फूल वाहिली ग बाई कमळाची, चरणी फूल वाहिली ग बाई कमळाची. सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची, सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची. ओढ लागली मला तिच्या चरणाची, ओढ लागली मला तिच्या चरणाची. पाचवी माळ घातली शेवंतीच्या फुलांची, पाचवी माळ घातली शेवंतीच्या फुलांची. सावळी मूर्ती खुलून दिसली अंबाबाईची, सावळी मूर्ती खुलून दिसली अंबाबाईची. सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची, सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची. ओढ लागली मला तिच्या दर्शनाची, ओढ लागली मला तिच्या दर्शनाची. सहावी माळ घेते केवड्याच्या फुलांची, सहावी माळ घेते केवड्याच्या फुलांची. आई अर्धांगिनी माझ्या भोळ्या शिवाची, आई अर्धांगिनी माझ्या भोळ्या शिवाची. सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची, सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची. ओढ लागली मला तिच्या दर्शनाची, ओढ लागली मला तिच्या दर्शनाची. सातवी माळ घातली बाई मी सत्वाची, सातवी माळ घातली बाई मी सत्वाची. मनात बसली माझ्या अंबाबाई तत्वाची, मनात बसली अंबाबाई माझ्या तत्वाची. सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची, सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची. ओढ लागली मला तिच्या दर्शनाची, ओढ लागली मला तिच्या दर्शनाची. आठवी माळ अष्टभुजा मूर्ती आईची, आठवी माळ अष्टभुजा मूर्ती आईची. जत्रा भरली आई तयारी होम हवनाची, जत्रा भरली आई तयारी होम हवनाची. सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची, सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची. ओढ लागली मला तिच्या चरणाची, ओढ लागली मला तिच्या चरणाची. नववी माळ घातली आंबे नऊ दिवसाची, नववी माळ घातली आंबे नऊ दिवसाची. दर्शनाला दाटी झाली ग तुझ्या भक्तांची, दर्शनाला दाटी झाली ग तुझ्या भक्तांची. सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची, सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची, ओढ लागली मला तुझ्या दर्शनाची, ओढ लागली मला तिच्या दर्शनाची. दहावा दिवस गाई नैवेद्य पुरण पोळीची, दहावा दिवस गाई नैवेद्य पुरण पोळीची. ओली परडी भरते आंबे तुझ्या तत्वाची, ओली परडी भरते आंबे तुझ्या तत्वाची. सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची, सावळी ग मूर्ती माझ्या अंबाबाईची. ओढ लागली मला तुझ्या दर्शनाची, ओढ लागली मला तिच्या दर्शनाची, ओढ लागली मला तिच्या दर्शनाची. धन्यवाद. माळा ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे घातल्या जातात. कोणी झेंडूच्या पानाची, कोणी शेवंतीच्या फुलाची, कोणी आगरडा हराळीची, कोणी कशाची, कोणी कशाची, कारळाची फुलाची, ज्याच्या त्याच्याप्रमाणे प्रथेप्रमाणे केलं जातं. तरीही मी माझ्या मनानं रचली आहे. हे गाणं शेवटपर्यंत ऐका आणि आनंद घ्या. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. आनंद द्या आणि घ्या, एवढंच म्हणते.